मेहकर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या देऊळगाव माळी, तालुका मेहकर येथे दोन ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी घरफोडी केली आहे. ही घटना दिनांक अकरा ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजता उघडकीस आली. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक दहा ते अकरा ऑगस्टच्या मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी देऊळगाव माळी येथील वरचे बसस्टॉपवर असलेल्या अतिशय वर्दळीच्या ठिकाणी माऊली जनरल स्टोअर अभिमन्यू नाथा काळे यांच्या दुकानात चोरी केली. यामध्ये दुकानातील गल्ल्यातील पाच ते सहा हजार रुपये तर दुकानात असलेले सोन्याचे दागिने पन्नास ते साठ हजार रुपयांचे अज्ञात चोरट्यांनी पळवले. तर दुसऱ्या ठिकाणी घरी कोणीही नसल्याची संधी साधून संजय बेंडमाळी यांच्या घराचे कुलूप तोडून घरातील काही सोन्याचे मणी चोरून नेले आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर मेहकर पोलीस स्टेशनचे ठाणेदार आलेवार यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I कोरडे, बेंडवाल व आदी कर्मचाऱ्यांनी पंचाक्षम घटनास्थळाची पाहणी केली व पंचनामा केला. त्याचबरोबर बुलढाण्यावरून आलेली फॉरेन्सिक टीम यांनी सुद्धा घटनास्थळावरील विविध ठिकाणावरून बोटांची ठसे घेतले व बारकाईने तपासणी केली व काही पुरावा सापडतो का यासाठी तपास केला. या दोन्ही घटनांमध्ये अंदाजे एक लाखाहून अधिक मुद्देमाल अज्ञात लंपास केला आहे. या घटनेचा पुढील तपास मेहकर पोलीस स्टेशनचे ठाणेदार आलेवार यांच्या मार्गदर्शनाखाली मेहकर पोलीस करीत आहे.